सोलंकी मामा आहेत आणि ह्यांच्या गोट्यात आपल्याला नांगरट करायची आता. आता विजूचं नांगर नाही आलो आपण. मामा चला दादा.
वर करा.
उचला हातानेच. थांबा एक मिनिट थांबा.
बस बस.
वडा हाताने लावा ती पिन, चला तिथंच पिन साईडला बघा ना पट्टीला. घेऊ थोडा माझं.
नाही गोट्याला इथे हा.
दाबा हाताने खाली.
वरती करला.
हा बस, घेऊ पुढं.
हा हा हा.
इकडून साखळी साखळी इडली करा थोडी. एक काम करा, नांगर वाडा इकडे चला. नांगर तुमच्याकडे वाडा. तुम्हाला म्हणतो नांगर सापडली होती, त्यामुळे अडचणीत असंच होते. तुमच्याकडे वाडा नांगर हाताने, ते हात अंगाशी नाही होत, वाडा तुम्ही.
इकडली.
काय कर नाही बा.
अहो, लय टाईट.
ते टाईट नाही, नांगर वाडा तुम्ही. ते फाल्ला फाळदार त्याचा. हा, वडातच तुमच्याकडे वडा एकदा परत. हा बस, लावा आता. राहू द्या, वडा. तुमचे काय दोन बीप झाले नाही का?
जेवणच उठलो आणि तुमचा फोन आहे काय ते?
एवढं नांगर आहोत सगळं मिळून 25 किलो नांगर नाही तो. नाही 25 किलो मला माहिती ना.
शपथ हाणून सुरू आहे.
अला फक्त एखाद्या माणसाच्या माग लागा पाहिजे लावटा नांगरट नांगरट नांगरट. दारा इकडे चला. दारे आज बरं राधा.
का बरं ओढ ना?
हे पट्टी कोण यूज करायची?
मी आता आहे शपथ असेल लाद घालायसारखं नाही. मी पट्ट्या ओढून लूज करू नका आणि कोणतंच करू नका. ह्याची जराशी ढिली करा हो. मी ढिली करू लागलो नका म्हणजे नांगरवाडा. बघा बरं आता.
अंगाश.
चालू केलाय ना?
चालू आहे. ते शिरंग घ्यायच्यात. चला पटक्यास. ए तू ये मामा संगे. हा बरोबर आहे, बरोबर आहे. इकडला घ्या आता.
घ्या घ्या घ्या, जवळ घ्या. ईदभर अंतर ठेवा दोघांत फक्त. हा घ्या अजून. ईदभरच अंतर ठेवा. हा, बस. इजू. बरोबर आहे का? नांगर टाकायचं ना?
काय माहिती आता.
नाही टाकणार. थोडा सोडा, नाही टाकणार. लावा पलीकडून.
पुढं दाखवा बाबा, इकडे इकडे. इकडंच राहील थोडं काढायचं.
अहो, माती इकडे पडली पाहिजे.
पुढं.
काढ इकडलं.
ती पलटी होत नाही ना.
इकडं दाब.
एक साईड
बस.
कपडा उचली का मामा?
हो, लय माती निघाल ना, लय माती निघाल.
निघून द्या ना. तिकडे जरा कमी लावा, कमी. पहिलं तास कमी लावा. पलटी नाही होत का ते?
माती नांगर नाही पलटत.
पलटी नाही होत. आपल्याला नाही का हाताने करता येत? हाताने.
आता नाही.